पवारांच्या राजकारणाची नीतिमत्ता पाहिली आहे का मित्रांनो? पाहिली नसेल तर नक्की पाहून घ्या. ज्या क्षणी अजित पवारांना वाटतं की शरद पवारांना सोडून भाजपसोबत गेल्याशिवाय आपलं कल्याण होत नाही, त्यावेळेस ajitpawar शरद पवारांना सोडून भाजपसोबत जातात. जातात तर जातात, पवारांची विश्वासू असलेली निम्मी माणसं घेऊन जातात आणि ती माणसं पण अशा अशा बहाण्याने निघून जातात की पवार साहेब आमचे देव आहेत, पण आम्ही विकासासाठी चाललो आहोत. त्यानंतर पुढे काय होतं? त्यानंतर पुढे असं होतं की जेव्हा शरद पवारांना अजित पवारांची गरज वाटते त्यावेळेस sharadpawar अजित पवारांना अधूनमधून भेटत राहतात. त्यानंतर काय होतं? त्यानंतर sharadpawar उद्धव ठाकरेंना बाजूला काढतात आणि महाविकास आघाडीचा प्रयोग करतात. आणि महाविकास आघाडीचा प्रयोग करत असताना sharadpawar एकनाथ शिंदेच्या कोणालाही दुखावत नाहीत, उद्धव ठाकरेंसोबत महाविकास आघाडीमध्ये राहतात, परंतु एकनाथ शिंदेंना सपोर्ट होईल अशी भूमिका घेतात. एकनाथ शिंदेचा पक्ष वाढावा अशा प्रकारे राजकीय चाली खेळतात, कुठेही समोरासमोर विरोध करत नाहीत. या घटना घडत असताना विधानसभा संपून गेली. त्यानंतर काय झालं? त्यानंतर तर कल्याणच कल्याण झालं. जेव्हा शरद पवारांच्या काही फाईलवरती सही पाहिजे असते तेव्हा ती फाईल अजित पवारांच्या टेबलावरती जाते आणि ajitpawar सही करतात. जेव्हा अजित पवारांना कुठल्या तरी गोष्टीत शरद पवारांची मदत हवी असते तेव्हा ajitpawar शरद पवारांकडे निरोप पाठवतात आणि sharadpawar हो म्हणतात. त्यानंतर काय होतं? रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांचं वागणं बदलतं, बोलणं बदलतं, ते दोघं नीतिमत्तेच्या भाषा करू लागतात आणि अजित पवारांसोबत आम्ही आहोत असं सांकेतिक सांगू लागतात. तेव्हा काय होतं? कार्यकर्ता नाराज होतो, हतबल होतो. ग्राउंडवर काम करणाऱ्या माणसांना समजत नाही की आपण अजित पवारांच्या विरोधात आहोत की अजित पवारांच्या बाजूने आहोत, आपण भाजपच्या विरोधात आहोत का उद्धव ठाकरेंच्या साथीने आहोत. कारण मुंबईसारखी महत्वाची महानगरपालिकेची निवडणूक सुरू होते आणि मात्र sharadpawar बाजूला सरतात, काँग्रेसला उद्धव ठाकरेंपासून बाजूला करतात. खरं तर मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना काँग्रेसना आधार देण्याची गरज होती, सोबत जाण्याची गरज होती, पण निमित्त लावतात राज ठाकरेंचं. हा सगळा घटनाक्रम sharadpawar थांबवू शकले असते, ही सगळी भांडणं sharadpawar मिटवू शकले असते. महाविकास आघाडीचे ते चाणक्य आहेत ना, मग काय झालं? चाणक्यांना हे सगळं घडताना दिसलं का? बरं, दिसल्यानंतर चाणक्यांनी त्यावरती काय केलं? तर काहीच केलं नाही. काँग्रेसला पण वेगळं लढायला सांगितलं आणि उद्धव ठाकरेंना पण सांगितलं. आणि आपलं काय सुरू आहे तर आपण अजित पवारांसोबत आतून आणि बाहेरून दोन्ही बाजून लढण्यासाठी तयार. आता कार्यकर्त्यांनी काय करायचं? तिकडे भाजप एकनाथ शिंदेसोबत लढत आहे. मग सांगा, राजकारणाचा खरा चिखल कोण करतंय? तर उत्तर एकच आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाचा खरा चिखल करत आहेत फक्त आणि फक्त sharadpawar.
काही गोष्टी त्यांच्या परवानगीने होतात, ज्या जाहीरपणे केल्या जातात, आणि काही गोष्टी त्यांच्याच परवानगीने होतात पण गुपचूप केल्या जातात, एवढं नक्की. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरील सर्व व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.